तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आपण लाईव्ह आहे मुंबईवरनं, खारून आपण खार राहणार राहतो आणि आपलं लाईव्ह म्हणजे शुभ संध्याकाळ. तर बघा, मी आज घरीच आहे. तर आपला हे तुम्हाला दर्शन दररोज दाखवतो मी आपल्या लाईव्हवर घरी असल्यावर. बघा, आपले लवबाड आहे. आता पिल्लं जरी मोठी झाली बघा, ही दोन पिल्लं आहे समोरची, जी दोन पिल्लं आहे, तो ग्रीन आणि जरा आणि बघा, ही त्यांची मादी आहे, म्हणजे त्यांची आई आहे, हा त्यांचा वडील आहे. तुम्हाला मी ओळख करून देतो. बघा, समोर पण बघा, तो लास्ट लहान लास्ट बच्चा आहे तो, म्हणजे सर्वात लास्ट नंबर आहे तो. पाच बच्चांमध्ये, पाच पिल्लांमध्ये एक बघा आतमध्ये बसला आहे. बघा, मडक्यावर बघा कसा बसला आहे बघा, हे बघा, तो पण येलोच आहे, म्हणजे सेम असा कलर आईवर गेलेला आहे. तर बघा, ते पिल्लं मस्त उडायला लागली आहे, स्वतः खातात ते पिल्लं. बघा, आता त्यांना भरवावं लागत नाही.
तर चला, आपण आपल्या बशी आपल्या स्टुडिओमध्ये खाली आपण आपलं खाण्याचं, पक्ष्यांचं खाणं राहून गेलं. आपलं भांडं, आपले स्टँड आपले भरपूर आहे घरात. आपले दोन स्टँड आहे, पण ते मी वापरत नाही. कुठे पंखा लाव जरा. तर मी ते वापरत नाही. <clears throat> आपलं खाली बसून मी लाईव्ह जातो म्हणून मी आपले स्टँड वापरत नाही. आपल्याकडे पण दोन स्टँड मोठे आहे, पण प्रत्येकाला स्टँड घेणं गरजेचं आहे. जो यूट्यूबर आहे त्याला स्टँड घेणं गरजेचं आहे. तो स्टँड पण जास्त महाग नाही, म्हणजे <clears throat> महाग म्हणजे आपल्याकडे महागच येतो, म्हणजे 400-500 पण येतो, 300ला पण येतो. राम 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 अतुल भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमच्या चॅनल आपल्या. त्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. तर बघा, अतुल भाऊचं पण चॅनल, अतुल भाऊ राजपूत का व्हिडिओज. तर अतुल भाऊ, तुमचा पण चॅनल आहे का यूट्यूबवरती? तर बघा, अतुल भाऊ आज आपल्या लाईव्ह पहिल्यांदा आले, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती आणि <clears throat> तुमचा खूप स्वागत आहे शुभ संध्याकाळमध्ये. भाऊने कमेंट काय लिहिलं आपण जरा बघूया जरा. झिरो भाऊ, तुमचा खूप खूप स्वागत आहे आपल्या धन्यवाद. अतुल भाऊ म्हणताय धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. मी खाली बसल्यावर स्टँड ठेवत नाही. आपला वरती आपण इथं बसलो कधी आपण, तर आपला स्टँड असतो इथं बसल्यावर, तर आपण खालीच बसतो, आपण स्टँड ठेवत नाही. तर अतुल भाऊ, तुमचा पण खूप खूप धन्यवाद. आपलं तुम्ही चॅनल नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईबर करा, कारण आपले जे डेलीचे व्हिडिओ असतात, आपले 6 व्हिडिओ असतात, 6 व्हिडिओ असतात आपले डेली, म्हणजे एकतर <clears throat> 11, 11:30, 1, 1:30 आणि लास्टचे 2 म्हणजे 5 आणि 5:30 हे आपले डेली आपले व्हिडिओ असतात. तर आपले छान छान व्हिडिओ पण असतात, आपले गाण्यावर आपले असतात, आपले कॉमेडीवर असतात. तर आपले छान छान आपले व्हिडिओ असतात, तुम्ही डेली आपले व्हिडिओ बघत जावा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आपले आवडले तर तुम्ही त्याला कमेंट करा, त्याला लाईक करा आणि त्याला शेअर करा. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडले तर तुम्ही त्याला सबस्क्रायबर पण करा आणि असंच सर्वांचं प्रेम असू द्या. आणि आपला आजचा लाईव्ह आहे, आपण आज आजचा लाईव्ह आपला होणार नाही आहे. तर आपला आजचा लाईव्ह आपला होणार नाही आहे, तर आपला डायरेक्ट लाईव्ह आपला तो आपला 10चा आपला असणार किंवा आपला 9:30चा आपला लाईव्ह असणार आपला. भाऊ, तुमच्या चॅनलचं नाव सांगा काय अनिल भाऊ. एक मिनिट जरा, एक मिनिट जरा, एक मिनिट जरा, एक मिनिट. तर जर आपल्या एक शॉपमध्ये आपल्याला फोन आला म्हणून आपल्याला फोन अटेंड करायला लागला.
आता कोण जाते खारला जायला मरायला? अतुल भाऊ, तुमचं यूट्यूबवर चॅनल नाव काय आहे? हेच नाव तुमचं यूट्यूबवर आहे का चॅनलचं नाव? अतुल राजपूत व्हिडिओज. तर बघा, आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे आपण. पण बघा, आज माझ्या लाईव्हवरती सर्व नवीन सर्वे आलेले आहे. तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आपण मुंबईला लाईव्ह आहे. गुड्डी, तर मला पेन आणि डायरी देणार जरा, पेपर पेन दे जरा, मला नाव लिहून घ्यायचं आहे. तर आपण मुंबईला लाईव्ह, आपण राहायला खारला आहे, खार दांड्याला. तर मी जरा अतुल भाऊंचं नाव लिहून घेतो. तर आणि सर्वांचं जे आता आपल्या लाईव्हवर आले, तर सर्वांचा खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे आणि आपला जो आता लाईव्ह आहे तो म्हणजे आहे नाव लिहिता.
तुझ्याकडनंच घेऊ. कुठून घेऊ त्याची?
तर ते बाई नाव लिह. तर ते बाई नाव लिह. अतुल.
त्याच्याकडनंच 25 वाला.
तर आपलं जे संध्याकाळ लाईव्ह आहे म्हणजे शुभ संध्याकाळ करून आहे. आपला रात्री 9:30 किंवा आपला 10ला आपला लाईव्ह होणार आहे. त्या लाईव्हमध्ये तुम्हाला एक चांगले मी आपले जे आज आपले सबस्क्रायबर झाले आहे त्याचा मी अनाउन्समेंट केला. आपले सबस्क्रायबर किती झाले करून आहे ते सबस्क्रायबर झाले ते पण तुमच्यामुळे झाले आपले सबस्क्रायबर. ते आपण रात्री 9:30 किंवा 10च्या लाईव्हवर आपण येणार तेव्हा आपण तुम्हाला सांगणार आहे का आपल्या सबस्क्रायबर किती पूर्ण झाले करून ते. तर तुमच्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद मी करतो, पण तुमच्यामुळे आपले एवढे सबस्क्रायबर आज झालेले आहे. ते पण 10 महिने आपले पूर्ण झालेले आपले 10 महिने आणि 20 दिवस. तर अतुल भाऊ, मी तुमच्या चॅनलचं नाव लिहून घेतलेलं आहे. तर नक्की तुम्हाला मी लाईव्ह गेल्यानंतर तुम्हाला मी सबस्क्रायबर करतो. तर आणि असं तुमचा सपोर्ट असून आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. बघा आपले आले राजीव पपाले आले. बघा अतुल भाऊ, हे पण आपले एक युट्यूबरच आहे, त्यामुळे तुम्ही सर्च करा राजू पपाले करून. लाईक डन भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर अतुल भाऊ बघा, हे पण यांचा पण चॅनल यूट्यूबवरती, हे आपले फॅमिलीज आपले राजू पपाले करून. आणि राजू भाऊ हे पण अतुल जे राजपूत आहे त्यांचा पण चॅनल आहे. नक्की त्यांना आपण सपोर्ट केलाच पाहिजे. आपण सगळ्यांना एकामेकाला आपण सपोर्ट करतोच आपण. भाऊ, तुम्ही माझा एक शॉर्ट सेकंडचा व्हिडिओ बनवला आहे. तर भाऊ मला माहीत तर नाही आहे. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार करता राजू भाऊ. बघा तर भाऊ तुमचं मी कुठला व्हिडिओ बनवला मला माहीत नाही, पण नक्की तुमचं मी आता नाव लिहून घेतलं आहे माझ्या मुलीनी. नक्की तुम्हाला मी आपला लाईव्ह आपला गेल्यानंतर आपण काळजी घ्या, काळजी घ्या. बघा सरांना काळजी घ्या बोलतात, पण स्वतःची तब्येत एवढी बरी नाही, पण स्वतःची काळजी घेत नाही ते. <laughs> राजूभाऊ सरांना काळजी घ्या बोलतात, पण स्वतःची काळजी घेत नाही. राजूभाऊ तुम्ही पण तुमची काळजी घ्या.
तर राजूभाऊ, तुम्ही तुमची पण काळजी घ्या. तर सर्वांनी आपापली काळजी घेत जावा. आता बघा, आज आम्ही लाईव्हला होतो. पॉवरफुल पुणेकर दादा म्हणजे मराठी वन शोच्या लाईव्हवर आपण होतो. त्यांच्या इथं भरपूर पाऊस, त्यांच्या इथं पाऊस चालू झालेला आहे. <clears throat> सकाळपासूनच आहे पाऊस तिथं. तर आपले यूट्यूबर भरपूर आपले आहे, ते पुण्याचे आहे. ते सांगितलं, भाऊ, आमच्या इथं पाऊस पडतो आहे. तर दादांनी लाईव्ह करून आपण बघितलं, दुपारच्या 4च्या लाईव्ह त्यांच्या आपण बघितलं. त्यांच्या लाईव्ह त्यांनी पाऊस दाखवला आणि त्यामुळे आपल्या मुंबईला आपली गरमी आपली वाढत चालली आहे. तर आता काय संध्या आपल्या मुंबईला आपला पाऊस पडणारच आहे, पण पाऊस पडला तर आपली परत गरमी वाढणार आहे. कमी आपली गरमी आपली काही कमी होणार नाही आहे. तर भाऊ, तुम्ही म्हणजे पेपराचा काय, तुम्ही लक्ष्मीकांत मेढे, तर तुम्ही पेपराचा बोलता काय? जो पेपर वाचताना व्हिडिओ केलेला मी तो एक मी <clears throat> Laxmikant केलेला तो एक पेपर वाचताना. हो, बरोबर बरोबर बरोबर. तर भाऊ, मी तो जाऊन इथं परत चेक करतो मी. <laughs> बरोबर तुम्ही बोलले, तो व्हिडिओ माझा चांगला व्हायरल गेला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. असंच आपण एकामेकाचे आपण व्हिडिओ बघून बनवत असतो. मी तुमचेच नाही, आपले असे भरपूर आपले यूट्यूबर आहे, त्यांचे व्हिडिओ बघत. बघा, आता तुम्ही कुठला कुठं काढलं बघा, किती जुना आहे व्हिडिओ तो. तो व्हिडिओ कमसे कम आपले 2 महिने झाले त्या व्हिडिओच्या वरती, 2 महिन्याच्या वरती व्हिडिओ झालेला आहे तो आपला, मी जो बनवला आहे तो. तर नक्की भाऊ, मी बघतो परत जाऊन तो व्हिडिओ, तर त्याच्यावर मला तुमचं येईलच, मला समजेल. आणि मी तुमचा आता ते करून पण घेतलं आहे. हो भाऊ, बरोबर बरोबर. तर बघा, असे आपले यूट्यूबर आपले मित्र आहे, आपले फॅमिली आहे, किती जुने जुने बघा. आता मी त्यांचा व्हिडिओ केला, मला माहीतच नाही, पण त्यांनी बरोबर लक्षात ठेवलं का RAKESH MHETRE 30 आपला व्हिडिओ बनवलेला तो. आणि भाऊ, तो माझा व्हिडिओ चांगला छान व्हायरल गेला. तर आपण असेच एकामेकाचे आपण व्हिडिओ भरून असतो बघून. तर मला बरं वाटलं तो व्हिडिओ बनवायला एकदम. आणि असाच एकामेकाला सपोर्ट पाहिजे. तर तो वेगळा, तुम्ही वेगळ्या पद्धतीने केला व्हिडिओ, मी माझ्या पद्धतीने केला व्हिडिओ. प्रत्येकाचे आपले व्हिडिओ बघा सेम असतात व्हिडिओचे, पण आपण प्रत्येकाचा आपण जो व्हिडिओ आपण जो बनवतो ना, ते वेगवेगळे त्याला आकार देतात, ते आपापल्या पद्धतीने व्हिडिओ बनवतात. आता मी पॉवरफुल पुणेकरांचे व्हिडिओ बघा बघतो आम्ही राहुल दादाचे व्हिडिओ असतात ते ते पुणेकर दादा वेगळे बनवतात, अजय शिल्पा वेगळे बनवतात आणि मी वेगळे बनवतो. धन्यवाद धन्यवाद भाऊ. असंच एकामेकाला सपोर्ट करत राहा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करतो. आता मी तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर करतोच लाईव्ह गेल्यानंतर. तर तुम्ही मला सबस्क्रायबर केलं तर मी तुम्हाला सबस्क्रायबर करू नको असं झालं कधी काय? तर आपण एकामेकाला आपण सबस्क्राईब आपण करतच असतो आणि केलं जाईल आपण एकामेकाला सपोर्ट. बघा, तुम्ही आपल्या लाईव्हवर आज पहिल्यांदा आले, आपल्या चॅनलला 10 महिने आपले क्रॉस झालेले आहे आणि मी तो व्हिडिओ कधी बनवला आहे तो आता मला पण आठवत आहे, पण कमसे कम त्या व्हिडिओला 2 महिने होऊन गेलेले आहे, तरी पण तुम्हाला आठवण आहे बघा. तर भाऊ, असंच प्रेम असं एकामेकांचं आणि असंच एकामेकांना सपोर्ट ठेवा. काय काय ज्यावेळी कमेंट आपल्याला येतात, बेकार बेकार आपले कमेंट येतात, ते आपण कमेंट वाचायचे नाही.
हो, नक्की नक्की करून, नक्की करून घ्या. तर मग आपल्या असे आपल्याला वेगवेगळ्या आपल्या कमेंटमध्ये आपल्याला येतात, तर कमेंट आपण दुर्लक्ष करायचं आपण. तर कमेंट करणारे कमेंट करत राहतात. आणि असं तुमचं प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आपण मुंबईला लावूया. बघा आपल्याकडे सुंदर पक्षी पण आहे. बघा हे आपले लवबर्ड आहे आपले. मी प्रत्येक लाईव्हमध्ये दाखवत असतो घरी असल्यावर. बघा हे सर्व बच्चेच आपले. हे बघा हे दोन बच्चे खाली आहे, किती सुंदर कलरने. बघा हे तीन बच्चे अजून आहे. हे सर्व आता एक महिने यांना होऊन गेलेले आहे. बघा, हा 28 दिवस, हा आता जो आहे तो हा 28 दिवसाचा समोर बसला तो ग्रीनवाला. आणि ह्यांना पूर्ण हे 30 ते 32 दिवसाचे आपले आहे. हे दोन आहे ते. आणि आपला लवबर्डचा पण आपला चॅनल आहे. आणि बघा त्यांचं एक खाणं असतं, जो मी स्टँड वापरतो. माझे स्टँड मोठे आहे दोन, पण माझा मुलगा स्वतः एक यूट्यूबर आहे, त्याचा पण चॅनल यूट्यूबर आहे. तर भाऊंचे कमेंट पण चांगले असतात. तर चालेल, ओके भाऊ, बाय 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 बाय, नंतर भेटू. असंच तुमचं प्रेम ठेवा, नक्की जाऊन तुमच्या चॅनल नंतर मी सबस्क्राईबर करतो. तर आपण ज्याला ज्याला सबस्क्राईबर करतो त्याचे आपला नोटिफिकेशन आपलं पहिलं येतं. आणि माझे आपले लाईव्ह आपले असतात, आपलं नंतर पण लाईव्ह असणार आहे. ते आपण तुम्हाला चांगलं त्याला खुशखबर आपण देणार आहे, म्हणजे ते सिक्रेटच आहे. तर आपल्या सबस्क्रायबर किती झाले आपण ते पुन्हा तुम्हाला सांगणार आहे आपण पुढच्या लाईव्हला. तर माझा आजचा लाईव्ह होणार नाही आहे, तर आमचं प्रवचन असतं तेव्हा. तर मी तुम्हाला 9:30 किंवा 10च्या लाईव्ह तुम्हाला मी ते सांगेल तुम्हाला सरप्राईज काय करून ती. तर आपण पण आता सरप्राईज तुम्हाला द्यावे असं मला वाटतं. बाय बाय भाऊ, बाय बाय, आपण भेटूया, परत भेटूया. तर लवकर लवकर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर परत सबस्क्रायबर आणि कमेंट झालंच पाहिजे. तर आणि सर्वांच्या बघा चाय पण झाली असेल पिऊन. आणि आपले चाकरमणी म्हणजे आपण मुंबईला पण चाकरमणी लोक बोलतात गावचे बघा, त्यांच्या जरा घरी जायची पण तयारी असणार कामं सुटल्यावर. पण मला आज हाफडे होता, तर मी आज सकाळी माझे साहेब आणि मॅडम बाहेर गेले, तर माझी 1 वाजता सुट्टी झाली. तर लगेच तुम्हाला मी लगेच तुमच्यासमोर 1:30 वाजता लाईव्ह आलो. तो पण लाईव्ह आपला छान गेला, आपले चांगले कमेंट आले. भाऊ मी माझं चॅनल मोटिवेशन झाले नाही आहे आणि मी मोटिवेशन करत पण नाही. मी आपलं एक मनोरंजन तुमच्यासमोर सादर करतो आपल्या युट्यूबर फॅमिलीसाठी. तेवढे आपल्याला भरपूर आपलं तेच आपण समजतो आपलं चॅनल मॉनिटर झालं करून आहे. म्हणजे तुमच्या प्रेमामुळेच तुमच्या प्रेमानेच माझं, मी समजतो माझं चॅनल मॉनिटर झालेलं आहे. आपलं चॅनल मॉनिटर झालेलं नाही अजून आहे, पण आपण एक फक्त आपल्या अंगातली जी कला आपण ती सादर करतो. आणि जे तुमच्या मी लाईव्ह येतो आहे ते लाईव्हचं कारण म्हणजे आपले पॉवरफुल पुणेकर म्हणजे मराठी वनमॅन शो, त्यांनी सांगितलं मला तू लाईव्हवर येत जा म्हेत्रे. <clears throat> ते मला दादा पण बोलतात, माझ्यापेक्षा मोठे आहे ते, 15 वर्ष माझ्यापेक्षा मोठे आहे, तरी मला ते दादा बोलतात तुम्ही लाईव्हवर या. भाऊ मी तुम्हीचा प्रश्न आहे विचार ठेवा, मी प्रयत्न करेल, मी ठेवत नाही <clears throat> पण एकदा मी नक्की प्रयत्न करेल ठेवायला. पण मला असंच एकदम फ्रेश राहायला बरं वाटतं. असाच माझा चेहरा किती फ्रेश वाटतो बघा एकदम. भाऊ धन्यवाद धन्यवाद, तुमचं आता बोलणं गोड असणार आहे. तर पण आपण जास्त फोकस करतो आपण आपले शॉर्ट व्हिडिओ आणि आपण आपले युट्यूबर फॅमिली हसवायला. तर बघा आता तुम्ही पण मला बोलले भाऊ <clears throat> तुम्ही जो माझा लक्ष्मी गाडीचा भेटाचा व्हिडिओ बनवला आहे तो आहे म्हणजे एक पेपर वाचताना, तर त्यात तुमची कला वेगळी होती, माझी कला वेगळी आहे. तर असंच आपल्याला एकमेकाला आपलं हसवायला पाहिजे. तुमचा शब्द गोड होऊन दे ही देवाच्या प्रार्थना करतो. ओके, बाय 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 भाऊ बाय. नक्की पण आपण आपली जी कला आपण सादर करत राहणारच आहे आणि तुम्ही सगळं असंच प्रेम असून द्या. तर मला झिरो भाऊ मला असं राहायला छान वाटतं. पण आपले सर्व जी तुम्ही जे बोलता आपली आपली मुची आणि आपली दाढी आपल्या वयाच्या हिशोबाने सर्व मला वाईट वाईट म्हणजे सफेद सफेद दिसतात पूर्ण, तर ते मला मग काळा करणं मूछ बरी वाटत नाही, म्हणून मी असाच एकदम फ्रेश राहतो आणि मला चांगला चेहरा माझा लुक पण येतो. मी भरपूर प्रयत्न केलेला पण आपल्याला सूट होत नाही म्हणून आपण ठेवत नाही. तर आपल्याला असा क्लीन चेहरा मस्त वाटतं एकदम, पण आपलं सर्व सफेद सफेद आहे पूर्ण. तर तुम्ही माझ्या कधी सोमवारच्या मंगळवारच्या लाईव्ह तुम्ही येत जावा, तुम्हाला आपला चेहरा दिसेल बघा कसा असतो ते एकदम थोडं पुन्हा वाईट वाईट तुम्हाला इथे सगळे केस दाढी तुला यायला दिसतो तुम्हाला, तर ते आपल्याला आवडत नाही. म्हणजे मी पहिल्यापासून आताच नाही, पहिल्यापासून मी पूर्ण चेहरा मी हप्त्यातून 3दा सेविंग करतो घरीच. <clears throat> तर आपला लाईव्ह फक्त अजून 3 मिनटं असणार, आपला 2 लाईव्ह फक्त 2 मिनटं असणार आपला अजून. तर नक्की तुम्ही माझी आता आजची तुम्ही व्हिडिओ बघा, आजची व्हिडिओ पण छान आपले. आणि उद्या आपला रविवार आहे, तर उद्या आपल्याला रक्तदान करायला जायचं आहे. तर उद्या आमच्या बापूंच्या इथं कॅम्प आहे, म्हणजे आमचे गुरु आहे, जे आमचे गुरु आहे हे आमचे गुरु आहे, त्यांचं रक्तदान शिबिर आहे. तर आम्ही दरवर्षी वर्षाला दोनदा रक्तदान असतं, आमचं शिबिर असतं, ते आम्ही ब्लड डोनेट करतो. तर आम्ही उद्या ब्लड डोनेट करायला जाणार आहे, मी आणि माझी बायको. तर आपण प्रयत्न करूया तिथं आपल्याला व्हिडिओ बनवायला भेटतो काय, आणि ब्लड डोनेट करताना आपल्याला व्हिडिओ तिथं भेटतो का, शॉर्ट व्हिडिओ बघूया आपण आपल्याला बनवायला भेटतो काय. तर चला लवकर लवकर असे तुम्ही आपल्या चॅनल येत जावा, तुम्ही कमेंट करत जावा आणि तुम्ही सर्वांची चाय झाली पण असेल. आणि तुम्हाला सर्वांना मी पण आज एक सिक्रेट गोष्ट आपली आहे, म्हणजे आपले सबस्क्रायबर आपले किती झाले आपले ते संध्याकाळी आपण अनाउन्समेंट करणार आहे, म्हणजे तुम्हाला आपण सांगणार आहे. तर आपले सबस्क्रायबर किती झाले, ते पण कोणच्यामुळे झाले ते पण तुम्हाला सांगणार आहे आपण रात्री 9:30च्या किंवा 10च्या लाईव्हवर. नक्की तुम्ही आपल्या लाईव्हवर आपले या. तर चला मित्रांनो, आपला परत पुढचा लाईव्ह आपला येणारच आहे, तो आपला लास्ट लाईव्ह असणार किंवा आपला बघूया आपण. तर असंच सर्वांचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30. आपण मुंबईला लाईव्ह आहे. तर सर्वांचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात, तुम्ही चांगले आपले कमेंट पण केलं, तुम्ही मला कमेंटमध्ये हसवलं, मी तुम्हाला कमेंटमध्ये हसवलं, असंच हसलं पाहिजे. तर आपलं लाईव्ह परत होणार आहे 9:30 ते 10मध्ये, 10, 9:30 आणि 10 वाजता दोघांतल्या टाईममध्ये. तर बघा आपण आता चाललेलो आणि आपले भाऊ आले. नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार. हे 2 दिवस लापता होते आपल्या लाईव्हवर ना, यांचं 2 दिवस काम भरपूर वाटतं. नितीन कदम 1155, बघा हे पण एक युट्यूबर शेतकरीच आहे. मला वाटतं यांच्या पण काल पाऊस पडला वाटतं आज, कारण हे पण पुण्याच्या आसपासच आहे राहायला. हे सोलापूर, यांचं सोलापूरचं गाव आहे, यांचं सोलापूर गाव आहे. तर पुणे आणि सोलापूर काय लांब नाही आहे. तर भाऊ तुमच्या इथे पाऊस पडला काय आज? कारण आज पुण्याला कात्रजला पाऊस पडला आहे, कात्रजला पाऊस पडला आज. तर तुमच्या इथे पाऊस पडला का भाऊ? आणि तुमच्या शेतीचं काय नुकसान झालं नाही ना? तर हे पण आपले एक युट्यूबर भाऊ आहे. भाऊ बघा हे अनिल राजपूत आहे, ते पण एक युट्यूबरच आहे. तुम्ही जाऊन सर्च करा. आपण असं एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे आपण. धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ. हे मी एक सेक्रेट ठेवलं आहे, मग तुम्ही त्याचा तुम्ही पर्दाफाश केला. आणि आपलं रात्री आपण हे रात्री 9:30 किंवा 10च्या लाईव्ह आपण सांगणार होतो आपण, पण तुम्ही आता ते सरांना आपलं सिक्रेट सांगितलं आहे, हरकत नाही आहे. हे प्रेम बोलतात, ह्याला प्रेम बोलतात. अभिनंदन, अभिनंदन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद तुमचं धन्यवाद. तर भाऊ तुमचे लाईव्ह आता किती वाजता तुमचा लाईव्ह आहे? कारण मी 7 ते 8:30 बिझी असणार आता, म्हणून मी लाईव्ह माझा लेट घेणार आहे, 9:30ला किंवा 10ला घेणार आहे मी. तर तुमचं 8:30 लाईव्ह असेल तर मला शक्य होणार नाही आहे, पण आपण नंतर तुमच्या लाईव्ह आपण नक्की येऊया. तर चला मित्रांनो, बघा हे पण आपले नितीन कदम 1155, हे पण आपले युट्यूबर शेतकरी आहे, यांना पण तुम्ही सपोर्ट करा.
अहो, भाऊ, हलका पाऊस आहे, हलका हलका पाऊस झाला आहे, तर पाऊस तो हलकाच असून द्या, लवकर पाऊस जाऊन द्या, देवाच्या प्रार्थना करतो. तर चला मित्रांनो, आपले लाईव्ह असे होतच राहणार आहे. Bye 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 bye. तर चला मित्रांनो, आपले लाईव्ह असे होतच राहणार आहे. तर आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. Bye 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 bye.
Bye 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 bye.